महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
हार्पिक, ऑल आउट, लायझॉल अशा कंपन्यांच्या बनावट उत्पादनांची विक्री करत असलेल्या आंबेगाव येथील दुकानांवर आंबेगाव पोलिसांनी छापा टाकून एक लाख साठ हजार सातशे सदुसष्ट रुपयांची बनावट उत्पादने जप्त केली आहेत. याबाबत अशरफुद्दीन इनामदार यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी उबेद शेख याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे आशर I P protection एजन्सीचे प्रतिनिधी आहे. हार्पिक कंपनीची लिक्विडची बाटली, लायझॉल लिक्विडची बाटली, ऑल आउट लिक्विड बाटली, टाटा टी अग्नी यांचा बनावट माल विकला जात असल्याची माहिती फिर्यादींना मिळाली होती. त्या अनुषंगाने आंबेगाव पोलिसांनी वाघजाई माता मंदिराशेजारी उबेद शेख याच्या दुकानावर शनिवारी सायंकाळी साडेचार वाजता छापा टाकला. त्यात Harpic, Lizol, all out, Tata tea Agni या कंपनीची उत्पादने बनावटीकरण करून विक्री केली जात असल्याचं दिसून आलं. दुकानातून पोलिसांनी एक लाख साठ हजार सातशे सदुसष्ट रुपयांचा बनावट माल जप्त केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक भोजलिंग दोडमिसे तपास करताय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.